रामजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं. आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना, ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते. ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे, ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ. हाती आड गेलेले माझे वडील हे मला नंतर कधीच नाही दिसणार आणि त्यांचं हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत, तुम्ही पण सर्वांनी एक या, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ. आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ. मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत, माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्यासोबत राहा.
अजून आम्हाला सुरक्षा द्या असे म्हणायचे पाळी आमच्या. आणि ज्या दिवशी कोणी गोळी घालणार आहे, जो गोली पे हमारा नाम होगा उसको उसको कोई भी नहीं रोक सकता रे. त्यामुळं घाबरायचं नाही. हे जे झालंय, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये, छप्पन ठोके सहा जणांचे, छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला, तुमचं तुम्हीच गणा. या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किधर भी हो गया, बाराशे ते तेराशे लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले, ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायएसपींनी त्याला मान्यता दिली, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. मतदानाच्या दिवशी ह्याला बदडीत, ऍडव्होकेट माधव जाधवला बदडीत, एक पोरग फडका काय त्याचा बाप, आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बोर काढता आणि तेच आज उठून मला शिव्या घेते, मला गाळ्या देते. याची अवकात काय, त्याची अवकात काय? अरे माझी अवकात काय, ऐंशी हजार मतदानांनी लीडने लोकांनी निवडून. आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले. यांनीच देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला, टरबुजा आम्ही नाही केला, ह्यांनी केला.